वाई तालुक्यातील कुसगाव या ठिकाणी गेल्या तीन वर्षांपासून सुरू करण्यात आलेल्या स्टोन क्रशर बंद करण्यासाठी एकसर कुसगाव आणि व्याहळी ग्रामस्थ वाई ते मंत्रालय असा पायी प्रवास करत स्टोन क्रशर विरोधात आपला निषेध व्यक्त करत आहेत. गेले वीस दिवस ऊन पावसात पायी प्रवास करत वयोवृद्ध ते लहान मुलं मुंबईच्या जवळ असलेल्या नवी मुंबई परिसरात पोहोचले आहेत. गेल्या तीन वर्षांपासून ग्रामस्थांना भेडसावणाऱ्या समस्या सुटाव्या यासाठी हे गावकरी त्रस्त आहेत.
माझं नाव अजित श्रीरंग वरे, गाव कुसगाव.
आणि काय तुमची मागणी आणि कशा करिता हा मोर्चा निघालेला आहे?
आमची ही जी मागणी आहे, लॉंग मार्च आम्ही काढला आहे, जवळजवळ सतरा जुलैला काढला आहे. आमच्या गावामध्ये एकसर कुसगाव व्याहळी या या ठिकाणी एक अनधिकृत क्रशर उभा राहिलेला आहे. त्याच्या विरोधात आम्ही बरेचशी दोन अडीच वर्षापासून आंदोलनं करत होतो छोटी मोठी, पण प्रशासन असेल, परत पोलीस असतील, स्थानिक तिथले लोकप्रतिनिधी असतील, ते कोणीही आमच्या बाजूने नाहीत. संपूर्णपणे आमच्या विरोधात असल्यामुळे आम्हाला जवळजवळ दोनशे तीस किलोमीटरवरती चालत येऊनसुद्धा अजूनपर्यंत आमच्यापर्यंत कोणी आम्हाला न्याय द्यायला आलेला नाही. आमच्यासोबत आमच्या आया बहिणी सर्व काही चालत येतात, त्यांच्या पाया जर बघितलं तुम्ही तर प्रत्येकाच्या पायाला फोड आलेत, कारण एवढं चालून चालून त्या थकल्यात. पर्यंत त्यांचं एकच मागणं आहे, जोपर्यंत हा स्टोन क्रशर बंद होत नाही तोपर्यंत आम्ही चालत राहणार. जरी आम्हाला चालता चालता मरण आलं तरी आम्ही मध्ये थांबणार नाही, आम्ही मंत्रालयापर्यंत जाणार आहे. आमच्या प्रमुख मागण्या एवढ्याच आहेत, स्टोन क्रशर बंद व्हावा, आमच्या सर्वांवरती जे गुन्हे दाखल केलेत खोटे ते बंद करावेत आणि ज्या प्रशासनानं आम्हाला नाहकपणे जो त्रास दिला आहे त्यांचं निलंबन करावं. एवढ्या प्रमुख मागण्या आमच्या आहेत.
मी संदीप वरे, कुसगाव गावचा रहिवासी आहे. आज तुम्ही बघत असाल, गेल्या अठरा दिवसापासून हा सरी चालू आहे. हे जे लॉंग मार्च चालू आहे हे सत्तेच्या विरोधात चालू आहे. स्थानिक आमदार मकरंद पाटील यांच्या यांना साधी याची नोंद घेतलेली नाही आहे. आज महिला असतील, आज एवढी पुरुष मंडळी जवळपास साडेतीनशे लोक आज त्यांचे संसार तिकडे ठेवून, मुलं बाळं तिथे ठेवून आज या मुंबई शहरापर्यंत पोहोचलेले आहेत, मंत्रालयापर्यंत जातील. याचं जोपर्यंत याची दखल घेतली जाणार नाही तोपर्यंत आम्ही हे असंच चालू ठेवणार. स्थानिक लोकप्रतिनिधी यांचं त्याच्यामध्ये साटलोटं आहे. यांनी ह्या खडी खान क्रशरचं उद्घाटन केलेलं आहे. सुरूरपासून महाबळेश्वर ते पोलादपूर मार्गे जो कोकणामध्ये जो रस्ता चाललेला आहे त्या रस्त्याला जी खडी लागणार आहे त्या खडीसाठी हा घाट घातलेला आहे. आमची निसर्गरम्य आणि सुंदर असं गाव यांनी उद्ध्वस्त केलेलं आहे. यांना आमची मतं पाहिजेत, पण आमच्या महिलांच्या पुरुषांच्या पायाला आलेले फोड यांना बघवत नाही आहेत. महाराजांनी छत्रपतींनी आपल्याला काय सांगितलेलं, रयतेच्या देठालाही भाजीच्या देठालाही हात लागला नाही पाहिजे, असं शासन झालं पाहिजे. परंतु हे आमदार नामदार यांच्या घरात सत्ता आहे, यांना बँका पाहिजेत, यांना दूध कारखाने पाहिजेत, यांना गिरणी का गिरणी पाहिजेत, यांना सगळं पाहिजे आणि यांना सगळ्यांमध्ये हे लोकशाहीचा गळा घोटत आहेत. लोकशाही यांना संपवायचे. आमचं इथं सगळं पुनर्वसन करण्याचा घाट यांनी घातलेला आहे. यांची भागीदारी याच्यामध्ये आहे. माझा यांना खुला आव्हान आहे, जर यांची भागीदारी नसेल तर यांनी इथं लोकांना येऊन न्याय दिला पाहिजे. आज एवढ्या अडीचशे किलोमीटरपासून लोकं चालत आलेत, यांना साधं सोयीर सुतक नाही. गावामध्ये कोणाची समजा अंत्ययात्रा निघत असेल, कोणाचा बारसा असेल तर तिथं बरोबर पोचतात. सहानुभूती पाहिजे असते. मग ही लोकं कशाला एवढी चालत आलेत, यांना न्याय कोण देणार आहे? जर स्थानिक लोकप्रतिनिधीचा जर न्याय दिला नाही तर मग आम्ही मतदान आणि ह्या सगळा जो लोकशाहीचा घाट ह्या कशासाठी आहे? मला असं वाटतं त्यांनी त्यांच्या मतदारसंघातूनच लोकांना इथे येऊन दिलं नव्हतं पाहिजे होतं. एवढी वर्ष ही मुलं आंदोलन करतायत, या मुलांवरती खोटे नाटे आरोप केलेले आहेत, पोलीस प्रशासनाला दबाव ठेवलेला आहे, सर्व शासकीय यंत्रणा आहेत, प्रांत अधिकारी असतील, सगळे मिळ सगळ्यांची मिलावट आहे, सगळे एकमेकाला मिळालेले आहेत. आमचा सर्वांचा निषेध आहे, मी निषेध करतो तुमच्या माध्यमातून आणि मला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे, हे आंदोलन अजून उग्र होईल. आम्ही शांततेच्या मार्गाने आजपर्यंत आम्ही कोणाचंही नाव घेतलं नव्हतं. आमची अशी अपेक्षा होती लोकांची की इथपर्यंत, गावकऱ्यांची अपेक्षा होती इथपर्यंत यांनी यावं आणि आम्हाला न्याय द्यावा. जर हे असं मिळत नसेल तर लोकशाही, ते लोकशाहीत काम करतात, आम्ही पण लोकशाहीचाच भाग आहोत. आम्ही लोकशाही पद्धतीने त्यांना जे शासन करायचं आहे, जे आम्हाला जे जे करता येईल ते आम्ही त्या पद्धतीने करू.
वास्तविक बघता पुण्यामध्ये ज्यावेळेला आंदोलन होतं त्यावेळेला प्रशासनाचं शिष्टमंडळ येणं स्वाभाविक होतं, मात्र विद्यमान आमदारांनी त्यांचं शिष्टमंडळ पाठवलं होतं त्यावेळेला.
अहो साहेब, ते आमदार असा आपला मोर्चा चालला आहे आणि त्या बाजूने गाड्या घेऊन जातात, त्यांच्या गाड्यांचा तो पथक त्यांच्या बाजूने जाते, पण कोण विचारपूस करत नाही. अनेक महिलांना त्रास झाला, दम्याचा त्रास आहे, कोणाला मायनर अटॅकसुद्धा आलेत या प्रकरणामध्ये, त्यांना हॉस्पिटलाइज केले. साधी विचारपूस करत नाही तुम्ही. शिष्टमंडळ बनणार, शिष्टमंडळ येणार, समित्या बनणार, एका आठवड्यात तुम्हाला निर्णय देतो, परंतु कुठलेच निर्णय होत नाहीत. जनता समोर आहे, मग आम्हाला इथपर्यंत चालत यायची काय गरज आहे? आज मंत्रालय नाही, आम्ही दिल्लीपर्यंत जाऊ आमच्या न्याय हक्कासाठी. आणि आमचा हा या कडी खान क्रशरला पूर्णपणे विरोध आहे गावाचा. गावामध्ये अनेक लोकांना त्रास होतो, हे वेळोवेळी अपरात्री ब्लास्ट करतात, आमची जनावरं त्यांचे जो चारा आहे त्याच्यावरती सगळी धूळ पडलेली आहे, कसं ते जगणार? आज आज लोकांना पण त्रास होतोय. मुख्य जनावरं घेऊन आलोय आम्ही इथे, ट्रक ट्रॅक्टर सगळं घेऊन आलोय.
आज धोमखोऱ्यातून अनेक इथं शेकडो माता भगिनी एवढा सव्वा दोनशे किलोमीटरचा पायी प्रवास करत हे सर्व ग्रा मुंबईला मंत्रालयाच्या दिशेने निघालेले आहेत. आणि आज दोन आठवड्याहून अधिक काळ या नागरिकांचं हे दुःख घरानं ऐकण्यासाठी जर लोकप्रतिनिधी येत नसतील तर खरंच आज लोकशाही जिवंत आहे का, हा प्रश्न निश्चितपणे लोकांना इथं पडू लागलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज या भागातील दोन धरणाच्या या खोऱ्यातील चार पाच गावातले हे नागरिक एका स्टोन क्रशरच्या विरोधामध्ये हे आंदोलन उभं करतायत. खरं पाहिलं तर ते स्टोन क्रशर हे पाचगणीच्या डोंगरालाच ब्लास्टिंग चालू आहे. हे बफर झोनमध्ये असलेलं स्टोन क्रशर हे पूर्णपणे बेकायदेशीर आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाचे निकाल जे आजपर्यंतच्या ऑर्डर्स आहेत ते धाब्यावर बसून या ठिकाणी खऱ्या अर्थानं सर्वोच्च न्यायालयाचा अवमान झालेला आहे आणि पर्यावरण प्रेमींनी सुद्धा याची दखल घेतली पाहिजे की आज पाचगणीच्या डोंगराला जर यांनी सुरुंग लावलेला असेल तर नक्कीच एक फार मोठं यामध्ये या प्रशासन असेल आणि अनेक अधिकारी ह्याच्यामध्ये यांचं साटलोटं आहे का की एका स्टोन क्रशरच्यासाठी एवढे नागरिक आंदोलन करत असताना कोणत्या दबावाखाली ही सगळी लोकं खोटे रिपोर्ट देत आहेत आणि म्हणून न्याय मागण्यासाठी आज हे सर्व नागरिक या ठिकाणी चाललेले आहेत. त्यांना न्याय मिळावा आणि हे स्टोन क्रशर ताबडतोब बंद झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे.